नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्यावर आधारित थोडक्यात माहिती घेऊ. वाचकांना वाचनाची आवड निर्माण व्हावी याच उद्देशातून व्हिडिओ माध्यमातून प्रश्नावली स्वरूपात माहिती प्रसारित केली जात आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. माता रमाईचा जन्म कधी झाला? अचूक उत्तर आहे सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव. रमाईच्या आईचे नाव काय होते? अचूक उत्तर आहे रुक्मिणीबाई. रमाईच्या मामाचे नाव काय होते? अचूक उत्तर आहे गोविंद. रमाईचे लग्न कधी झाले? आणि अचूक उत्तर आहे एकोणीसशे सहामध्ये. रमाईचे लग्न झाले तेव्हा रमाईचे वय किती वर्षाचे होते? अचूक उत्तर आहे नऊ वर्ष. रमाईचा जन्म कोणत्या वारी झाला? अचूक उत्तर आहे सोमवारी. माता रमाईच्या मुलाचे नाव काय आहे? अचूक उत्तर आहे यशवंत. माता रमाई व भीमराव आंबेडकर यांचे लग्न कुठे झाले? अचूक उत्तर आहे भायखळा. माता रमाईने बाबासाहेबांना शेवटचे पत्र कधी लिहिले होते? अचूक उत्तर आहे चौदा एप्रिल एकोणीसशे पस्तीस. माता रमाईने स्वतःच्या बांगड्या वराळे मामाला दिल्या तेव्हा रमाईसोबत घरातील कोण कोण होते? आणि अचूक उत्तर आहे जाऊबाई. रमाईसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दुसरे पंढरपूर कुठे निर्माण केले? अचूक उत्तर आहे नागपूर. माता रमाई यांच्या वडिलाच्या अंगणामध्ये घरासमोर कोणती दोन झाडे होती? अचूक उत्तर आहे कडुलिंब व गुलमोहर. माता रमाईच्या भावाचे नाव काय होते? अचूक उत्तर आहे शंकर धोत्रे. रमाबाईचे निधन कधी झाले? अचूक उत्तर आहे सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीसमध्ये. रमाईचे निधन झाले तेव्हा रमाईचे वय किती वर्षाचे होते? वय वर्ष सदोतीस. ही सर्व माहिती आपण प्रश्नावली माध्यमातून या अगोदर बघितलीच आहे. भरपूर वाचकांनी ती बघितलीसुद्धा. काही वाचकांच्या अचूक उत्तरांच्या कमेंटसुद्धा आहेत. चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि आज डेली प्रश्नावली सदरमधील माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्यावर आधारित दिले जाणारे पाच प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक दोनशे छप्पन, माता रमाईला सर्वात अगोदर आई कोणी म्हटले? एक, धारवाडच्या वसतिगृहातील मुलांनी. दोन, करोडो लोकांनी. तीन, सर्व जनतेंनी. चार, बाबासाहेबांच्या सहकाऱ्यांच्या मुलांनी. प्रश्न क्रमांक दोनशे सत्तावन्न, माता रमाईने सर्वात जास्त हाल अपेष्टा कोणत्या चार वर्षात सहन केल्या? एक, एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे सतरा. दोन, एकोणीसशे सतरा ते एकोणीसशे एकवीस. तीन, एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे चोवीस. चार, एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे अठ्ठावीस.
प्रश्न क्रमांक दोनशे अठ्ठावन्न. माता रमाईने आपल्या आयुष्यात आपल्या डोळ्यांनी किती मरण पाहिले? एक अकरा, दोन दहा, तीन तेरा, चार बारा. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणसाठ. डॉक्टर बाबासाहेब व माता रमाई यांच्या लग्नाच्या अगोदर बाबासाहेब यांचे दोन लग्न मोडले तेव्हा रामजी बाबांनी जात पंचायतीसमोर किती दंड भरला? एक पाच रुपये, दोन सात रुपये, तीन नऊ रुपये, चार अकरा रुपये. प्रश्न क्रमांक दोनशे साठ. त्यागमूर्ती रमाई माता यांच्या निधनानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना रमाईच्या आठवणीने रडून रडून कोणता त्रास चालू झाला की तो त्रास कोणत्याही डॉक्टरकडून दुरुस्त होत नव्हता? एक डोकेदुखीचा त्रास, दोन पाठदुखीचा त्रास, तीन सांधेदुखीचा त्रास, चार मधुमेह. वाचकांनी सर्व प्रश्नांची उत्तरे पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय आजच्या सदरमधील विचारण्यात आलेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. धन्यवाद.